गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला सांगायचं होतं की लाडक्या बहिणीचे पैसे मला भेटले काल 26 जानेवारी दिवशी. किती वाजता? 3 वाजता माझ्या अकाउंटवर मला आले आणि मला मेसेज आला. <clears throat> तर सख्खे भाऊ पण बहिणीला भाऊबीजी रक्षाबंधनाची ओवाळणी तर ती ताकद पण नाही आणि त्यांना ओवाळणी काय टाकायला लागेल म्हणून ती ओवळून घेत पण नाहीत. रक्षाबंधन असो, भाऊबीज असो, काय काय असं ना, माझे भाऊ तर असे आहेत. कारण की बहिणी आल्या की त्यांना असं वाटतं बोज, पण हे <clears throat> त्या शिंदेसाहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत आणि दादा आहेत, तर त्यांना खरंच मी एवढं हे करते ना, मानते ना, खरंच लय म्हणजे लय की की त्यांनी आमच्या बहिणींसाठी त्यांनी 1,500 रुपये केले आमच्या संसारासाठी, थोडासा हातभार कुठेतरी, कुठेतरी नाही भरपूरच आहे आमच्यासाठी. तर अशा महिलांसाठी तर खूपच त्यांनी चांगलं केले की त्यांना नवरे सांभाळत नाही किंवा ती त्यांचे मिस्टर नाहीत, ह्यांच्यासाठी तर त्यांना कोणी सांभाळत नाही आहे, तर त्यांच्यासाठी तर ही ना त्या त्या तिघा भावांनी इतकं चांगलं केले ना, इतकं की त्यांचा हात म्हणजे भरपूरच. 1,500 रुपये आमच्यासाठी ना, आमच्या लेडीजसाठी ज्यांचे नवरे सांभाळत नाही किंवा त्यांना कोणी सांभाळत नाही किंवा त्यांचे मिस्टर नाही आहे, तर त्यांच्यासाठी तर नाही खूप चांगलं केलेलं आहे. तर मी त्यांचं धन्यवाद करते मनापासनं की गरीब बहिणींसाठी तुम्ही एवढा हातभार लावला आहे. सख्खे भाऊ कधी काय करत नाही आणि ह्या भावांनी एवढं काय केले आमच्यासाठी, खूप काय केले. मी तर काय म्हणते ना की खूप आमच्यासाठी केले ह्या भावांनी. भावांच्या घरी, सख्या भावांच्या घरी गेलं तर चहाचं पाणी पण देत नाही. ओवाळणीसाठी त्यांना पैसे टाकायला लागतील म्हणून घर सोडून जातात की ओवळून घेत नाही, असे करतात, नाहीतर भांडण काढतात मुद्दामून आणि टाकलेली साडी बी परत घेतात. अशी भाव आहेत काय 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 म्हणजे माझेच भाव आहेत, दोन्ही पण भाऊ तशीच आहेत. तर कोणाकोणाला आले पैसे, कोणाकोणाला नाही, ते खरंच मला कमेंटमध्ये सांगा. आणि नसतील आले तर ते येतील, कारण की मला पहिल्यापासून सगळे पैसे भेटले. पहिला 7,500चा, नंतर 2,500चा, आता मागच्या महिन्यात 1,500, हे महिन्यात 1,500, तर पैसे आलेले आहेत मला. नाही सॉरी सॉरी, एवढे पैसे नाही आहे, मला असं वाटतं की 10.5पर्यंत आले असेल, माझ्याकडून काय गलती झाली असेल तर बोलण्यात. तर मला एवढे पैसे आलेले आहेत, सगळे पैसे त्यांचे पोचलेले आहेत मला. तर माझा एकही हप्ता तटला नाही आहे त्यांच्याकडून. पण लाडक्या बहिणीचा फॉर्म भरण्यासाठी खूप खूप कष्ट घेतलं. तर कोणाला नसेल आले पैसे तर येतील पैसे. चला फ्रेंड्स बाय, की मी आता निघाले कामाला.
चला, मला काही सबस्क्राईब येत नाही, तर खरंच बघत जा माझे व्हिडिओ आणि सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, म्हणजे मला पण कळेल की माझे व्हिडिओ कसे असतात कसे नाही आहे. किंवा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा की ताई तुम्ही असे बनवा तसे बनवा. तर मी बाबासाहेबांचे पण व्हिडिओ बनवते आणि मला सांगितल्यामुळं आमच्या आजूबाजूची लोकं किंवा कामावरची लोकं ती पण म्हणतात की रील्स तुम्ही बाबासाहेबांच्या ह्याच्यावर पण बनवा, गाण्या सॉन्गवरती, आणि की दुसऱ्या पण ह्याच्यावरती बनवत जावा, की नाही का तुम्ही एका म्हणजे एकावरच तुम्ही बनवता नाही का बाबासाहेबांच्याच गाण्यावर, तर दुसरे पण बनवत जावा, तर त्याच्यात ती पण छान असतात. तर फ्रेंड्स, तर म्हणून मी बनवते या. दुसऱ्या पण मला आवडत नाही आहे, पण म्हणतात ना ते आजूबाजूची लोकं, माझ्या कामावरची लोकं की छान असतात तुमचे रील्स आणि दुसऱ्या पण गाण्यावर छान बनवता, बाबासाहेबांच्या पण गाण्यावर छान बनवता, तर दोन्हीही बनवत जा, म्हणून मी बनवते या. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही ती मला कमेंटमध्ये सांगा. आणि मेन म्हणजे मला सबस्क्राईब लाईक करत जावा. ह्या तुमच्या गरीब बहिणीला, खूप गरीब बहीण आहे, तुम्हाला खोटं वाटतंय, खोटं वाटून घेऊ नका, मी खरं खरं सांगते या. तर मला असं वाटतं की नवीन 2025मध्ये तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला पुढं न्याचाल म्हणून मी आशा करते. आणि मला माहिती आहे माझी यूट्यूब फॅमिली माझी खूप चांगली आहे की अशा गरीब लोकांना पुढं नेते म्हणून. आणि माझी रील्स बघत जा प्लीज, हात जोडून विनंती करून सांगते मी तुम्हाला. चला बाय, मला कामाला जायला उशीर होतो आहे. Bye friends.